बाबाजी, बाबाजी, हे बाबाजी, पाण्यातून.
थांब. तू इथून कुठे आलास आणि बुडबुडे कुठून येत आहेत?
बुडबुडे कुठे बुडबुडे?
हम्म, हम्म. <laughs>
हे जलसमाधी का?
नाही नाही, बोल बोल, काम काय?
मग क्लायंट.
एवढा कर्कश का बोलतोयस? मी जवळच उभा आहे ना तुझ्या.
हे शहरातली सवय.
हा, हा. <laughs> बर बर बर, कुठे आहे क्लायंट?
म्हटलं जलसमाधीमध्ये पण तुमच्याशी क्लायंट आणावा.
जल समाधी नाही, जल ध्यान म्हणतात त्याला.
ओ जलध्यान.
हा, <laughs> समाधी घ्यायला तू लावशील मला. इथे का आलास?
शिष्य त्यासाठीच असतात.
ए.
बाबाजी, क्लायंट आला एक.
कुठे आहे?
इथेच पाण्यात होता, कुठे गेला?
आयला
शिष्य वाकडे
बाबाजी बाबाजी बाबाजी
सुरमईसारखा पोहत.
त्याचा.
बाबाजी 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 बाबाजी.
हा बघा आला.
हा कोण?
हा शिष्य वाकडे, नावच शिष्य आहे.
शिष्य वाकडे. <laughs>
बाबाजी, माझा एक प्रॉब्लेम आहे.
काय काय?
बाबाजी, मला एक हवंय.
काय
बाबाजी, काय झालंय, मला सगळं शिकायचंय. मला चित्रपट शिकायचा आहे, मला दिग्दर्शन शिकायचंय, मला अभिनय शिकायचा आहे, माईम शिकायचंय, काव्य वाचन शिकायचंय, नंतर निवेदन शिकायचंय, सगळं शिकायचंय.
थांबव.
कारण ना बाहेर या सगळं.
बाबाजी, थोडक्यात कॉलेजच्या सिलेबस मध्ये जे जे नाहीये ते सगळं याला शिकायचं.
<laughs> त्याची
हा, आणि बाबाजी कसं आहे ना, बाहेर यासाठी खूप पैसे घेतात, तेव्हा पैसे न घेता जिकडे चांगलं शिकता येईल त्याच्याबद्दल काहीतरी सांगा ना.
हा बरोबर. काय झालंय, तुझी ट्रेन धावत सुटली पण स्टेशनच नाहीये. <laughs> फालतू जोकर असू नका. थांब, इकडे या स्विमिंग पूल मध्ये तू बाबाजीकडे आलाय सर, अडचण solution नक्कीच मिळणार. <laughs> हा, ओ हे नको, इथे बुडबुड आहेत.
बॉल देऊ?
ओ सापडलं solution, सापडलं solution. इकडे नाही, इकडे. इतक्या जवळ solution नसतं. <laughs> हे बघ, तुला अजय संस्थेच्या शब्द सेल्फी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं लागणार आहे. कळलं?
शब्द सेल्फी. हा
हा, शब्द सेल्फीचं हे 10वं वर्ष आहे. हा, हे बघ, शब्द सेल्फीमध्ये तुला अभिनय करायला मिळेल, काव्य वाचायला मिळेल, काव्य सादरीकरण, शॉर्ट फिल्म या सगळ्या गोष्टी तुला करायला मिळतील.
हा,
आणि त्याचबरोबर इथे कविता खूप चांगल्या प्रकारे शिकवल्या जातात, समजून घेतलं तर काव्याला खूप कळलं. हे तुला शिकणं आत्ता खूप गरजेचं आहे आणि हे बाहेर कुठेच मिळत नाही.
कळला कळला.
तर हा शब्द सेल्फी डिसेंबरमध्ये होतो दरवर्षी, अजय संस्थेचा ब्रँड इव्हेंट आहे. तर तिकडे जा आणि सगळं शिक, मग तुला नक्की यश मिळेल. बघ, <laughs> कळलं काय?
चालेल बाबाजी. पाया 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 कुठे आहेत?
पाय
पाय पाय शोध आधी,
पाय कुठे आहेत?
पाय नको.
शोध.
<laughs>
नमस्कार बाबाजी, येतो मी लगेच जातो.
या या,
जय उदबत्ती वाले बाबा.
जय उदबत्ती वाले बाबा.
राख राख
जा जा,
चला चला, येतो
लावून जा, राख.
नको नको, या या.
बाबाजी, येतो बाबाजी, येतो बाबाजी, बाबाजी बाबाजी बाबाजी
अरे
शिष्य वाकडे.
बाबाजी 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 बाबाजी.
लहानपणी त्याला खेकडा चावला.
हो ना, <laughs> नशीब मला नाही चावला. <laughs> जा निघ, फालतू जोक मारतोय.
मी आहे ना. येतो बाबाजी. बॉल हवाय?
हा दे.
आवडला?
ओ
छान दिसताय. येतो बाबाजी. हा.